आज कार्तिक पौर्णिमा. या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमाही म्हटलं जातं. त्रिपुरासूर नावाच्या राक्षसानं उन्मत्त होऊन सर्व देवांना त्रास देण्यास सुरुवात केली. अखेर सर्व देवांनी भगवान शंकराची आराधना करून त्यांना त्रिपुरासुराच्या छळापासून मुक्त करण्याचं आवाहन केलं. तेव्हा शंकरांनी त्रिपुरासुराचा वध करून त्यांची सर्व नगरं जाळली. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे याला त्रिपुरारी पौर्णिमाही म्हटलं जातं. कार्तिकी पौर्णिमेनिमित्त आज देशभरामध्ये दीपोत्सव सुरू असून वाराणसी आणि हरिद्वारसह देशभरातल्या पवित्र नद्यांमध्ये श्रद्धाळू स्नान करीत आहेत. आजच्या पहाटेच्या स्नानाचं विशेष महत्त्व आहे. मंदिर परिसर लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून निघाले आहेत. आजच्याच दिवशी बळीच्या राज्यातून श्रीहरी विष्णू आपल्या मूळ स्थानी परत आल्याची पौराणिक कथा प्रचलित आहे. म्हणून कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा असे एकूण 5 दिवस देवदिवाळी साजरी केली जाते. कार्तिकी पौर्णिमेनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या असून भारतीय संस्कृती आणि अध्यात्माशी नातं जोडणारा हा दिव्य उत्सव सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, आरोग्य आणि सौभाग्य घेऊन येवो असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशामध्ये म्हटलं आहे. महिला एकदिवसीय.